राहा, कुणाशी स्पर्धा करू नका. माझ्याकडे लक्ष द्या, कुणाशी आपल्या जीवनाची स्पर्धा करू नका. आणि ज्याच्याशी तुम्ही स्पर्धा कराल तर तुम्ही दुःखी व्हाल, ज्याच्याशी स्पर्धा कराल तो दुःखी होणार नाही. जर तुम्ही दुःखी व्हायचं जर ठेकाच घेतला असेल, तुम्ही जर स्वतः दुःखी व्हायचा ठेकाच घेता घेतला असेल तर स्पर्धा करा. पण माझं म्हणणं आहे, लोकाच्या प्रगतीशी स्पर्धा केल्यापेक्षा आपल्या मनाशी स्पर्धा करा. कशाशी स्पर्धा करा? आपल्या मनाशी स्पर्धा करा. आणि भगवंताला कळतं तुम्हाला कधी काय द्यायचं, कधी काय नाही, कधी तुम्हाला काय कसं ठेवायचं हे त्याला कळतं. आई, मला एक गोष्ट सांगा, लेकराला भूक लागल्यानंतर पाजायचं का आधीच पाजायचं हे आईला कळतं का नाही? हो टेंभूर खेडेकर, आईला कळतं का नाही? लेकराची काळजी आहे का नाही? लेकराला भूक लागलेली आईला कळतं का नाही मला सांगा? कळतं ना? हे ईश्वराने दिलेलं सामर्थ्य आहे, हे ईश्वराने आईमध्ये दिलेली शक्ती आहे. लेकरू कितीही लांब पाळण्यामध्ये झोपलेला असू द्या, पण त्याला तिथं भूक लागल्या लागल्या आईला महाराज काय कळते? पाना येतो. कारण त्या लेकराच्या प्रेमाची भूक आईच्या अंतःकरणापर्यंत हाक पोहोचते. माझ्या सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे, आईला जसं लेकराची भूक कळते तसं परमात्म्याला तुम्हा आम्हाला कधी काय द्यायचं हे त्याला कळतं. म्हणून चिंता करण्यापेक्षा चिंतन करत जा. चिंतन केल्याने आपल्याला चिंता करायची गरज पडत नाही, तो आपली चिंता करतो. मी इथून बाजूला गेलो होतो, कुणाशी स्पर्धा करू नका. विंध्याचलाला वाईट वाटलं, माझ्यापेक्षा कोणीतरी मोठं आहे, माझ्यापेक्षा कोणीतरी श्रेष्ठ आहे. विंध्याचलाला वाईट वाटलं, माझ्यापेक्षा कोणीतरी मोठं आहे. आणि जगतामध्ये मोठं लहान हे चालूच राहणार आहे, कोणीतरी आपल्यापेक्षा मोठं राहणारच आहे. शेराला सव्वा शेर कोणीतरी असतंच का नसतं? असतं ना. एका बाईच्या मालकाचा आडनाव वाघ होतं. वाघ काय होतं? वाघ. ते कुणालाच भीत नव्हतं. घरी आलं तरी बायकोला म्हणायचं, हट, मी कुणाला घाबरत नाही, माझं आडनाव काय? वाघ आहे. बायको म्हणली, गप्प बसा, तुम्ही नुसते वाघ आहे, माझ्या बापाचं आडनाव वाघ मारे आहे. काय आहे? वाघ मारे. म्हणजे तुम्ही नुसते वाघ आहात, पण आमच्या इकडले फार आडदांड आहेत म्हणले, कधी ठोकतील सांगता येत नाही येऊन. मग शेराला सव्वा शेर असणार. म्हणून तुलना करू नका. विंध्याचलाला वाईट वाटलं, गरज नव्हती पण वाईट वाटलं, आणि त्याच्यातून तो मोठं होण्यासाठी स्पर्धा करण्यासाठी तप करू लागला. तप हे अनेक प्रकारचं असतं. राहू द्या, राहू द्या, राहू द्या, ए बसा रे खाली.
तप हे अनेक प्रकारचं असतं. आई जेव्हा भाकरी करते ना, त्या भाकरी करताना जर महाराज तिच्या मुखातून हरिपाठ म्हटल्या जात असेल, भाकरी करताना जर महाराज तिच्या मुखातून भगवान शिवजीचं नामस्मरण येत असेल, हरिपाठ करताना जर तिच्या मुखातून हनुमान चालीसा म्हटल्या जात असेल, भाकरी करताना जर तिची साधना चालू असेल, तर खऱ्या अर्थाने भाकरी करताना जे साधन केलं जातं ते सुद्धा एक प्रकारचं तपच आहे. तप म्हणजे केवळ मांडी घालून बसणं, डोळे झाकून बसणं, ध्यानस्थ बसणं, कामधंदा सोडून देणं, कोणीतरी आयतं केलेलं खाणं, याला तप नाही म्हणत. तप ही प्रत्येक घटना, प्रत्येक साधन, प्रत्येक क्षणाक्षणाला तप घडतं आपल्याकडून. तप केलं, भगवान शिवजी प्रगट झाले. सांग बेटा काय पाहिजे? काहीच नाही प्रभू, तुम्हाला जसं वाटते तसं माझ्यावरती कृपा करा. भगवान शिवजीने सांगितलं ठीक आहे, मी तुझ्यासाठी आलो. तो सांगितलं मला काय द्यायचं तर द्या. भगवान शिवजी त्या ठिकाणी स्थापित झाले. विंध्याचलासाठी, त्याच्या तपासाठी भगवान शिवजी आले आणि स्थित झाले. त्या शिवलिंगाचं नाव आहे ओंकारेश्वर. नम पार्वती पतये, हर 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 महादेव. किती झाले आता? बारा, चार झाले ना? हा मग.